मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन कल्याण शेट्टी व आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, महिला अध्यक्षा रंजिता चाकोते यांच्या उपस्थितीत माजी उपमहापौर दिलीपभाऊ कोल्हे, पद्माकर नाना काळे, माजी सभागृह नेता सुरेश पाटील, बिज्जू प्रधाने, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी नगरसेवक सुभाष डांगे, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकर, मारुती तोडकर, माजी नगरसेविका कल्पना क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदींनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केला, असं देवेंद्र फडणवीस यांच्या ब्लॉगवरून अधिकृतरित्या सांगण्यात आलं आहे. दीपावलीपूर्वी भारतीय जनता पार्टीने मिशन लोटस अंतर्गत हे काम केल्याचं बोललं जात आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.